मित्रांनो, वीस वर्षांपूर्वी ऐंशी लाखांमध्ये बनलेल्या Marathi सिनेमाने जवळपास पाच कोटींचा व्यवसाय बॉक्स ऑफिसवर केला. त्या सिनेमाच्या सिक्वेलकडून अपेक्षा तर असणारच ना. नाही म्हणजे आता आपल्याला हा पाच कोटींचा आकडा लहान वाटत जरी असला तरी वीस वर्षांपूर्वी तोही निदान Marathi सिनेमासाठी तर खूप होता, नाही का? पण आता मध्ये दोन दशकं गेलीत, काळ पुढे गेला तसा प्रेक्षकही बदलला आणि त्यांची चॉईससुद्धा. म्हणजे ज्या टाईप्सच्या विनोदावर आधीचा प्रेक्षक हसायचा त्याला आजचा प्रेक्षक दाद देईल किंवा नाही याची काही गॅरंटी नाही, हो की नाही? मग अशा वेळी या सर्व गोष्टींची जाण असलेला अनुभवी कॅप्टन ऑफ the ship हवा. कॅप्टन ऑफ the ship म्हणजेच दिग्दर्शक हो. तो आहे का? तर त्याचे उत्तर आहे हो आहे. अनुभवी कॅप्टन ऑफ the ship आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि मी रिव्ह्यू करणार आहे नवरा माझा नवसाचा दोन, जो आज प्रदर्शित झालाय, तेही अगदी थोडक्यात बोलूयात. मित्रांनो, नवरा माझा नवसाचा म्हणजे मराठीतील बॉम्बे टू गोवा. म्हणजे पटकथा जरी वेगळी असली दोन सिनेमांची तरी त्याची स्टाईल ऑफ मेकिंग तशीच होती. नवस फेडायची नाविन्यपूर्ण आणि खूपच मजेदार कल्पना घेऊन बसमधील विविध विनोदी पात्रांचे खरपूस तेवढेच विनोदी प्रसंग, उत्तम संगीत आणि सचिनजींचे प्रभावी दिग्दर्शन याचा मेळ जमून आल्याने प्रेक्षकांना हा नवस खूप आवडला होता. त्यामुळे साहजिकच वीस वर्षांनी आलेला असला तरी या सिक्वेलकडून निदान तेव्हा तारुण्यात असलेल्या पिढीला, जी आज जवळपास चाळीशी पन्नाशीत पोहोचली आहे, त्या पिढीला या सिनेमाकडून अपेक्षा आहेतच. कथानकाबद्दल मी इथे जास्त काही सांगत नाही बसणार. ट्रेलरवरून यावेळी बसऐवजी कोकण रेल्वेचा प्रवास होतो हे तुम्ही बघितलंच आहे. यावेळचा नवस सचिनजींचा नाही आहे, तो तो आहे त्यांच्या मुलीसाठी, जी साकारली आहे हेमल इंगळे या अभिनेत्रीने, जिचं प्रेम आहे लंबोदर उर्फ लॅम्बी. जसा आधी वॅकी होता सचिनजी, तसा इथे आहे लॅम्बी. तर त्या लॅम्बीवर जो साकारलाय स्वप्नील जोशीने. आता हा नेमका नवस काय आहे आणि तो कसा फेडला जातो हे यावेळी यावेळी सुद्धा गमतीशीर आहे, म्हणून यावर मी इथे काही स्पॉयलर नाही देत बसणार. मित्रांनो, सर्वात आधी तुमच्या मनात असलेल्या दोन प्रश्नांची मी इथं उत्तर देईन. पहिला प्रश्न, कसा आहे सिनेमा एका शब्दात सांगा.
उत्तर आहे, सिनेमा चांगला आहे. आता दुसरा प्रश्न, पहिल्या भागा एवढाच चांगला आहे की जास्त चांगला आहे की कमी पडला आहे? त्याचे उत्तर आहे, याचे उत्तर खरं तर प्रत्येकाचे वेगवेगळे असू शकतं. समीक्षक म्हणून सांगायचे झाल्यास काही डिपार्टमेंट्समध्ये हा पहिल्या भागापेक्षा चांगला आहे तर काहींमध्ये नाही. खरं तर अशी तुलना करणं म्हणजे आपणच आपली मजा घालवणं आहे, नाही का? पण एक सांगतो मित्रांनो, ज्या पिढीला अजूनही ती वीस वर्षांपूर्वीची स्टाईल ऑफ स्टोरी टेलिंग आवडते, खास करून Marathi सिनेमाची, काहीशी बाळबोध अशी वाटते आजच्या प्रेक्षकांना, त्यांना हा सिनेमा संपल्यावर एक उत्तम सिनेमा पाहिल्याचा आणि निखळ मनोरंजन झाल्याचा आनंद होईल. पण मी आधी म्हटलं ना, दोन दशकात म्हणजे वीस वर्षात बदललेला जो आजचा तरुण प्रेक्षक आहे, म्हणजे जेन झी ज्याला म्हणतात, त्याने त्या स्टाईलचे Marathi सिनेमे कधी पाहिलेले नाहीत, त्यांची मात्र इथे थोडीशी निराशा होऊ शकते. पण जरी झाली तरी ती इतकी पण नाही होणार की काय काहीतरी बोर पाहिलंय किंवा ह्या मला नाही आवडला हा सिक्वेल वगैरे, नवरा माझा नवसाचा टू वगैरे, असं नाही वाटणार. इंटरवल पॉईंटपर्यंत तर सिनेमा मस्त गुंतवून ठेवतो, म्हणजे अजिबात वेळ मिळत नाही विचार करायला. एवढ्या लवकर का केली इंटरवल असं आपल्याला वाटतं इंटरवल जेव्हा होते एका तासाने. त्यात इंटरवल पॉईंटला महाराष्ट्र भूषण आपल्या सर्वांचे लाडके अशोक मामा येतात अगदी बरोबर इंटरवल पॉईंटला, त्यामुळे इंटरवल नंतर काय अशी उत्सुकता अजून वाढते. पुढचा एक तास जवळपास रेल्वे प्रवास आहे. यात काही ठिकाणी काही कॅरेक्टर्सचे रिपिटेटिव्ह होणं मला जरा खटकलं. त्यात खास करून सिद्धार्थ जाधवने रंगवलेला जो नेता आहे, लीडर आहे, पॉलिटिकल लीडर, आणि त्याचे विनोद हे थोडे रिपिटेटिव्ह वाटले मला. इंटरवलपर्यंत असणारी आणि मस्त करमणूक करणारी अभिनेत्री निर्मिती सावंत, म्हणजे जी भूमिका जी स्वप्नील जोशीच्या आईच्या भूमिकेत दिसली आहे, तर ही निर्मिती सावंत इंटरवलपर्यंत छान करमणूक करते, पण इंटरवल नंतर तिला पटकथेतून गायब केलंय. हे गायब करणं मला नाही आवडलं आणि बहुतांश प्रेक्षकांना सुद्धा नाही आवडणार. कथा पटकथा उत्तम आहे आणि बऱ्यापैकी गुंतवून ठेवणारी आहे, पण तरीही सेकंड हाफची लेंथ अजूनही शॉर्ट केली असती तरी चाललं असतं. पहिल्या भागापेक्षा इथं पात्रांची संख्या थोडी लिमिटेड ठेवली आहे असं जाणवतं. पण मला सिनेमाचे खास करून संवाद खूप आवडले. पटकथेला पूर्ण न्याय देणारे, विनोदी प्रसंगात हसवणारे, तर भावनिक म्हणजे इमोशनल सिक्वेन्समध्ये, इमोशनल प्रसंगांमध्ये अलगद डोळ्यातून अश्रू आणणारे संवाद, डायलॉग्स लिहिल्याबद्दल डायलॉग रायटर आधीचेच संतोष पवार यांचे खूप खूप अभिनंदन. झकास संवाद हा या सिनेमाचा मोठा यू एस पी आहे असं मी म्हणेन.
नंतर मित्रांनो, डायलॉग नंतर मने जिंकतात ती सर्व प्रमुख पात्रे आणि त्यांचे अभिनय. सचिन आणि सुप्रिया दोघांचाही अभिनय एकदम उत्तम आहे. खास करून सुप्रिया मॅडम, नवसाची मूर्ती आहे आमची आणि हा नवरा पण नवसाचा, ही हा डायलॉग म्हणण्याची त्यांची सिनेमाभर जी स्टाईल आहे ती तर क्या कहने, लाजवाब. विनोदासोबतच भावनिक प्रसंगात पण सुप्रियांनी कमाल केली आहे. स्वप्नील जोशी आणि हेमल इंगळे या जोडीने अभिनय पण मस्त केला आहे. शिवाय ही जोडी स्क्रीनवर खूप क्यूट आणि इनोसंट पण दिसली आहे. महाराष्ट्रभूषण Ashok Saraf यांच्या अभिनयावर तर काय बोलावं, म्हणजे नेहमीप्रमाणे अगदी सहज आणि मस्त, पण त्यांच्या भूमिकेची लेंथ म्हणजे लांबी जरा अजून हवी होती असं जाणवलं. इतर कलाकार ज्यांनी मजा आणली आहे त्यात निर्मिती सावंत, मी आधी म्हटल्याप्रमाणेच वैभव मांगले, विजय पाटकर आणि सिद्धार्थ जाधव या सगळ्यांचा अभिनय छान झाला आहे. खास करून वैभव मांगलेंचे जे सीन्स आहेत ते मजा आणतात. संगीताचे म्हणाल तर गाणी उत्तम आहेत आणि पटकथेला सोबत घेऊन जाणारी आहेत. संगीत दिग्दर्शक जितेंद्र कुलकर्णी, रविराज कोलथरकर आणि अवधूत गुप्ते यांनी उत्तम संगीत दिलं आहे असे मी म्हणेन. पण पहिल्या भागापेक्षा या डिपार्टमेंट म्हणजे संगीतामध्ये मला जरा कमी पडल्यासारखा वाटला हा सिनेमा. असो, तर मित्रांनो, ओव्हरऑल एक फील गुड टाइमपास करमणुकीचा रेल्वे प्रवास आहे हा सिनेमा. चित्रपट बघणारच असा नवस जर तुम्ही केला असेल तर मी काही रोखणार नाही, जा आणि बघून घ्या आणि नवस फेडा. फार जगावेगळ्या अपेक्षा न ठेवता निखळ करमणुकीसाठी म्हणून बघाल तर मजा येईल. आउट ऑफ फाईव्ह मी याला देईल थ्री पॉईंट फाईव्ह, साडेतीन स्टार्स. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा नवरा माझा नवसाचा दोनचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.